अजितदादांचा वादा आहे, असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले आहे. बीड जिल्ह्यातील माजलगाव येथील लाडक्या बहिणींशी संवाद साधताना त्यांनी हे वक्तव्य केले आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होणार का, याबाबत चर्चांना उधाण झालं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात सत्ताधारी आणि विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात सभा घेतल्या जात आहेत. महायुतीतील नेते आपल्या सभांना मा सभांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार करत आहेत. अशातच आज बीडमधील सभेत अजित पवार यांनी आचारसंहिता लागण्यापूर्वी लाडक्या बहिणीच्या बहिणींना भाऊबीज म्हणून तीन हजार रुपये देणार आहे, हा अजितदादांचा <clears throat> वादा आहे, असं मोठं वक्तव्य त्यांनी केले आहे. त्यामुळे जर हे तीन हजार बहिणींना सरकारने दिले तर त्याची दिवाळी आणखी गोड होणार, यात शंकाच नाही. माजलगाव येथील सभेत बोलताना अजित पवार म्हणाले, लाडकी बहीण योजनेवरून विरोधक टीका करतात, पण आमच्या अंगाला काही भोक पडत नाही. ते सत्तेत असताना कोणतीही योजना आणली नाही. मात्र आता माऊलींसाठी आम्ही लाडकी बहीण योजना आणली आहे. तुम्ही तुमच्या हक्काचे पैसे कधीही काढू शकता. दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तीन हप्ते महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत. राज्य सरकारने ऐन रक्षाबंधनच्या सणाच्या आधी महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा केले होते. त्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये एकोणतीस सप्टेंबर रोजी जमा करण्यात आले होते. तर आता दिवाळीला देखील महिलांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये जमा होणार असल्याचे संकेत अजित पवार यांनी केले आहे. तर एक खुशखबर म्हणूनच आहे, दिवाळीच्या ऐन पार्श्वभूमीवर दिवाळीच्या आधी, भाऊबीजेच्या आधी माय माऊलींच्या खात्यामध्ये आता तीन हजार रुपये पडणार आहेत, असं अजितदादांनी भाषणामध्ये सांगितलंच आहे. आणि दादा तर वादा पक्का करतातच. आता बघूया तीन हजार रुपये आपल्या खात्यामध्ये दिवाळीच्या आधी येत येणार किंवा नाही. सर्वांनी अर्ज केलेले असतीलच, सर्वांना आधी पैसे आलेले असतीलच असं मला वाटतंय. तर चला बघूया. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसले केलेले त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून समोरचा व्हिडिओ तुम्हाला माहीत पडतो की केव्हा आपण टाकतोय त्याची माहिती माहीत पडते. तर चला, सर्वांना शुभेच्छा.